सो गाईज, इथे आम्ही सगळे चाय नाश्ता करतोय सगळे मिळून बसून. आणि इथे बघू शकतात आंबे आणि फणस. आणि इथे सगळे आंबे आणि फणसाची मजा घेताना बघू शकता. इथे सगळे उभे आहेत. आणि इथे बघू शकता एक झाड आहे फणसाचं. आणि इकडचा बाहेरचा एवढा व्ह्यू चांगला आहे ना. आणि हे बघा, इथे कच्चे फणस लागलेत भाजीचे. आणि इकडचा व्ह्यू पण खूपच छान आहे. इथे आंब्याचं झाड आहे साईडला. इथे पार्किंग एरिया घेत आहेत. आणि इथे बाबा फणस कापतायत. आज आम्ही आलो आहोत देवरुखला. सो मी तुम्हाला दाखवते इकडचा मस्त व्ह्यू. सो मी बॅक कॅमेरा करून दाखवते. आणि ते बघू शकता, आम्ही बाबांच्या काकांच्या घरी आलेलो आहोत. आणि मी आता तुम्हाला पाठचा व्ह्यू दाखवते, किती छान आहे. गाईस, तुम्ही बघू शकता इथे एंट्रीलाच किती छान आहे. आणि नंतर आतमधून हा व्ह्यू आहे. ते सगळे आले तिथे बसले. तिथे आतमध्ये बघू शकता तुम्ही व्ह्यू. खूप अशी झाडं आहेत. आणि ही बघा ग्रंथा, हाय कर. ते मामी माझ्या मम्मीची ओटी भरत आहे. बरेच वर्षांनी बाबांची आणि काकांची भेट झाली. तिथे झोपाळा होता, तिकडे आम्ही थोडेसे फोटोशूटिंग केले, मी, मम्मा आणि ग्रंथा. गाईस, तुम्ही बघू शकता ह्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलोय कांदा भजी घ्यायला. हॉटेल कोकण स्वाद, ते सगळं भेटतं इथे, लिहिलं पण आहे मेन्यू. परत ते परत इथे सो आता आपण घरी जाऊया. सो गाईज, आता आम्ही देवरुखवरनं घरी आलेलो आहोत आणि सगळे जेवायला बसलेलो आहोत. आणि ते ग्रंथाने बघा मस्त आंब्यावरती ताव मारलेला आहे.
आणि आता आम्ही जेवण झाल्यावरती गेम खेळणार आहे, तर तुम्ही नक्की बघा की आम्ही कोणता कोणता गेम खेळतो. सो गाईज, आता आम्ही सगळे चिल्लर पार्टी फर्स्ट गेम खेळत आहे, संगीत खुर्ची.
ए सब ढिल्ला है बाजार है तुम लोग का.
आणि आम्ही मस्तपैकी डान्स करत करत गेमचा आनंद घेत आहोत.
हे पळाल्या पळाल्या. आता आउट कोण होणार मी सांगू काय तोंडाने? ए तुम्हाला गेम जिंकायचा स्लो करा, तुम्ही व्हायरल पहिल्या. तर रेकॉर्डिंग मध्ये आवाज येतो ना. मी इथं बसतो ना, काकाला दिसणार नाही. ए इथं काय नाही, मी म्हणून मध्ये आहे. आता पडदा लावल मी इथं पडदा.
काय आनंद दाखवा आमचं बरं मावरं मिळलं.
सो गाईज, आमची संगीत खुर्ची खेळून झालेली आहे आणि चिल्लर पार्टीच्या टीममध्ये जिंकलेली आहे जानू दिदी.
ए खुर्च्या लांब सरको नाही या.
आणि ते आता महिला मंडळ खेळत आहेत संगीत खुर्ची.
हा बस जाओ जाओ.
सो गाईज, तुम्ही पण अशीच तुमच्या फॅमिलीसोबत मज्जा मस्ती धमाल करता का? नक्की कॉमेंट करून सांगा. सो गाईज, आता आम्ही सगळे मिळून धमाल मस्ती करतोय, डान्स करतोय.
असे नाचा असं समोर.
ग्रंथो कुठे लावतोय? कुठे लावतोय? लांब लांब नाचलात ना तर मजा येईल थोडी.
सो गाईज, आम्ही कोकणामध्ये आल्यापासून खूपच मजा मस्ती केलेली आहे आणि जर तुम्ही माझा व्लॉग बघत असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तो हे पॉट ट्रायपॉड आणायला पाहिजे होता, लावून ठेवला.
आणि आता आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.